नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सध्या कापूस बाजारामध्ये 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल या दराने कापूस विकला जात आहे, जो केंद्र सरकारने निश्चित केलेला किमान आधारभूत किमतीपेक्षा जवळपास 700 ते 800 रुपयांनी कमी आहेत. यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. कापूस एकाधिकार मंडळ म्हणजे CCI गुणवत्तापूर्ण कापूस खरेदी करत असले तरी हा पर्याय केवळ पीक पेरा नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांसाठीच उपलब्ध आहे. मार्केटपेक्षा CCIमध्ये थोडा चांगला दर मिळत असला तरी प्रति हेक्टर 12 ते 13 क्विंटलची मर्यादा लादल्यामुळे शेतकरी असमाधानी आहेत. विशेषतः विदर्भातील कापूस उत्पादक जिल्ह्यामध्ये यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, वर्धा कृषी विद्यापीठांच्या अंदाजानुसार उत्पादन 30 ते 35 क्विंटल प्रति हेक्टर असे होते. CCIची ही मर्यादा खूपच कमी असल्याने सांगायच वक्त्यांनी यावर तीव्र आक्षेप घेतला आहे. तर 31 डिसेंबरचा निर्णायक निर्णय आणि आयात शुल्क ही मुद्दा ठरणार आहे. येत्या 31 डिसेंबरला केंद्र सरकार कापसाच्या बाजारभावासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणार आहे. या निर्णयावर कापसाचे दर 10,000 रुपयाकडे वाटचाल करतील की हमीभावाजवळ खेळत राहतील हे ठरणार आहे. सरकारने यापूर्वी कापसावरील 11% शुल्क म्हणजे इम्पोर्ट ड्युटी काढून टाकले होते, जे मुळात 31 सप्टेंबरपर्यंत होते, परंतु व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी ते 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आले. हे आयात शुल्क रद्द झाल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचे भाव जास्त असल्याने परदेशातून मोठ्या प्रमाणात कापसाच्या गाठींची आयात देशात होते. याच मोठ्या आयातीमुळे देशांतर्गत बाजारपेठावर दबाव कायम आहे आणि म्हणूनच कापसाचे भाव हमीभावापेक्षा कमी पातळीवर आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 142 क्विंटलची, किमान दर भेटले 6750, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1002 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 716 क्विंटलची, किमान दर भेटले 6800, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 230 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली 701 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR लांब स्टेपल. आवक आलेली 726 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7175 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड. आवक आलेली 442 क्विंटलची. किमान दर भेटले 7690 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7890 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आलेली 2604 क्विंटलची. किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल. आवक आलेली 1814 क्विंटलची. किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7247 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल. आवक आलेली 515 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7380, सर्वात दर भेटले 7200. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.